अस्थिरचा अस्थि आगमन झालं आणि आज जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो परंतु ज्या काळ लोकांना भोली होऊ नये त्या भोडीमुळं आज, आज काही भागामध्ये अस्थि करत जाईल त्या त्या भागातल्या लोकांना अस्थि कलेशाचं दर्शनही घेता येईल आणि उर्वरित ज्या भागामध्ये आमचा अस्थि कलेश जाऊ शकला नाही त्या भागातल्या लोकांसाठी आम्ही गोदावरीच्या पवित्र अशा काळेश्वरच्या काठावर आश्चर्य विसर्जन करतो तर तिथे येण्यासाठीचं निमंत्रण आणि किंवा त्यांना कशा पद्धतीच्या सूचना दिले अपघाताबाबत केली तर अपघाताच्या संदर्भामध्ये अधिक बोलणं उचित होणार नाही चौकशी तर होत राहील पण दादा काही वापस येणार नाही त्यामुळं प्रत्येकाचं मत हे प्रत्येकाचा तर्कवितर्क वेगळा आहे परंतु राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांची त्या खात्याचे मंत्री महोदय वकील यांनी तात्काळ चौकशी अतिशय दुर्दैवी की आमच्या सगळ्यांना कोणून मागं घेणे त्यांच्या प्रत्येकाच्या मतावर काही माझं मत देऊ शकतं पण माझं एवढंच मत आहे की जी घटना घडली ती अतिशय वाईट आहे सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये आपण बघितले की शिवसेनेनं मला काही कारणाबळ थांबता घरी आला नसते कारण त्या दिवशी आदरणीय सुलितराव यांना नेतृत्व यायचं होतं आणि ती बैठक होती आणि त्या बैठकीला जाणं मी कारण मी विधानमंडळाचा एक सदस्य असं व जावतो म्हणून तिथे जावं लागलं मी सुनेत्रा वाईन त्या दिवशी मनापासून आभार मानले कारण एवढा दुःखाचा डोंगर असताना कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन <laughs> त्याच्यावरही तर्कवितर्क सुरू आहे की त्यांनी एवढी घाई केली का ही गोष्ट खरी घाई झाली घाई असं नाही परंतु सगळ्यांना सांभाळायचं असेल तर कुटुंबाची को सूत्र कोणाच्या तरी हाती घ्यावं लागतं आणि का हो ती सूत्र आदरणीय नेत्रवादी सर्वांच्या भावना लक्षात दिसल्या तेव्हा त्या कार्यक्रमाला मी तिथे गेलो परंतु नांदेडमध्ये सर्व पक्ष्या वतीनं जी सभा या ठिकाणी आणि सर्व पक्ष जे ने नेते आहेत त्यांना मनापासून मी खरं आभार म्हणून याचा प्रसंग आला परंतु त्यांनी आमच्या दादांच्या सोबतचा सहभाग या ठिकाणी उभारून उज्वल निकमचे ज्येष्ठ विजय होते त्यांनी सुद्धा शंका घेतली की ऐनवेळी पायलट पायड कसा बदलण्यात आला एखाद्या वेळेस नेमकं मी त्याच्यावर भाष्य करणं उचित नाही कारण उज्ज्वल निकम साहेब हे अतिशय ज्येष्ठ आहेत म्हणजे काय म्हणतात त्याला कुठलं याच्यातली विधीत नाही त्याच्यामुळे प्रत्येक आता आपण एखाद्या गाडीचा ड्रायव्हर वेळेवर आला नाही याचा अर्जंट असेल तर आपण ड्रायवर बदलतो तर पण झालंही नेमकं काय त्याचा तपास होत राहील पण तपास झाला तरी दादा काही वापस येणार आहे त्यामुळे दादाच्या जाण्याचं महाराष्ट्राच्या बाहेर देशामध्ये झालं साहेब दादांनी राज्यभरामध्ये सगळ्यात जास्त दौरे जे जा आहेत ते नांदेड जिल्ह्याचे केलेले आहेत आणि आपल्यावर सगळ्यात जास्त प्रेम केलेलं आहे तर आता येत्या काळामध्ये दादा येणार नाहीत आपल्या नांदेडला काय आहेत ही गोष्ट खरी आहे दादा पुण्यापेक्षा नांदेड

त्यांना तरी चुकीची माहिती दिली असंही त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांच्यापणे जवळच्या मित्रांनी अशा पद्धतीची माहिती दिल्यामुळं त्यांनी ते वक्तव्य केलेलं परंतु त्या बैठकीला मी पण होतो आम्ही सर्वांनी पण विनंती केली की सुनीतराव आहे त्याचं झाल्यांचं नेतृत्व केलं पाहिजे त्याची काही प्रोसिजर आहे की आमच्याकडे अखिल भारतीय जे काही कमिटी आहे त्या कमिटीची बैठक व्हावं लागते त्यांनी त्या कमिटीमध्ये निर्णय व्हावा लागतो त्याच्यामुळे ते थांबलेलं आहे आणि त्या दिवशी प्रफुल्ल पाटील साहेब पण बैठकीला होते आणि त्या सगळ्यांच्या भावना एकत्र आहेत की यांनी नेतृत्व केलं